ओठाने सुद्धा खाता येईल एवढी सॉफ्ट आणि मऊसूद इडली बनते बघा. कशात काय टाकायचं, भिजायला कसं घालायचं आणि पीठ कसं चांगलं फर्मेंट करायचं, ह्या सगळ्या टिप्स ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग सगळ्यात पहिलं काय करायचं माहिती आहे का, एका भांड्यामध्ये घ्यायचे राशनचे तांदूळ घेतले तिथं मी, तुम्ही कुठलेही घेऊ शकता, स्पेशल इडलीचे येतात ते सुद्धा घेऊ शकता, पण सगळ्याच्या घरात हे असतातच म्हणून मी हे यूज केले. तर राशनचे तांदूळ घेतलेत मी, कुठलंही एक वाटीचं माप ठेवायचं. तर ह्या वाटीने मी 3 वाट्या आणि अर्धी म्हणजे 3.5 वाट्या हे राशनचे तांदूळाचं माप केलंय मी. तर असे मी एका भांड्यामध्ये 3.5 वाट्या तांदूळ टाकून दिले आणि आता पाणी टाकून ना हे तांदळाला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं बघा. याच्यामध्ये खूप म्हणजे घाण असते राशनच्या तांदळामध्ये, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता त्याच्यानंतर ना अर्धा चम्मच याच्यामध्ये मेथी दाणे टाकायची बरं का, म्हणजे टाकले तर चांगलंच होईल, त्याच्यामुळे टाका. आणि 3 चम्मच आहे ना साबुदाणा टाकायचा आपला. आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आहे ना आपण उडदाची डाळ भिजायला घालणार आहे. त्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये बरोबर तीच वाटी ज्याने आपण तांदूळ घेतले तर ती एक वाटी आहे ना उडदाची डाळ घ्यायची आपल्याला. तिला सुद्धा पाणी टाकून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की याच्यामध्ये सुद्धा असं खूप डस्ट असते, त्याच्यामुळे याला सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता हे दोन्ही सुद्धा स्वच्छ धुवून घेतले तर याच्यात भरपूर असं पाणी टाकलंय आणि आता झाकण ठेवायचं याच्यावर दोन्हीवर पण. आणि चांगलं 7 ते 8 तासासाठी ना एखाद्या जागेवर याला मस्तपैकी मुरवायला ठेवायचं बघा, म्हणजे चांगलं भिजतं हे. 7-8 तास झाले का मग बघायचं आता व्यवस्थित सगळे भिजलेलं असं तुम्ही बघू शकता, एकदम मस्तपैकी डाळ वगैरे भिजलेली आहे. आता इथं मी आहे ना दुपारी भिजायला घातलं होतं, त्याच्यामुळे मला हे दळायच्या वेळेस आहे ना रात्र झालेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा वेगळा दिसत असेल. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. सगळ्यात पहिले आपल्याला तांदूळ दळून घ्यायचे बघा, त्याच्यामुळं असं एखाद्या झाऱ्याने म्हणजे जास्त पाणी ते नाही राहिलं पाहिजे, आपल्याला दुसरं पाणी टाकायचं आहे ना, त्याच्यामुळं एखाद्या झाऱ्याने काढून घ्यायचे तांदूळ आणि भांड्यामध्ये टाकायचे. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि याला एकदम बारीक वाटून घ्यायचं बघा. आता व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्हाला त्याप्रमाणे बारीक केलेलं आहे. असं थोडंसं हलकंसं दरदर रवा असतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा बारीक बघा, जेवढं होईल ना तेवढं बारीक करून घ्यायचं. आणि आता याला आहे ना मी कुकरमध्ये टाकते बघा भिजायला. ह्या तुम्ही एखाद्या पातेल्यात डब्यात सुद्धा टाकू शकता, पण कुकरमध्ये कसं झाकण वगैरे व्यवस्थित लागतं आणि आपण त्याला उचलून कुठेही आरामशीर ठेवू शकतो. सगळं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. तांदूळ बारीक झाले का त्याच भांड्यामध्ये आपल्याला आता डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर डाळीला सुद्धा सेम तसंच भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि डाळीला सुद्धा तसंच बारीक करायचं बरं का. डाळ तर एकदम पटकन बारीक होते, तांदूळ तरी थोडेसे लवकर बारीक होत नाहीत, त्याच्यामुळे त्याला राहून राहून बारीक करावं लागतं. पण डाळीला पाणी टाकत राहायचं आणि बारीक करत राहायचं, एकच वेळेस पाणी टाकल्यावर होत नाही बारीक, त्याच्यामुळं झाकण काढून परत चेक करायचं, पाणी टाकायची गरज असेल तर पाणी टाकायचं आणि त्याला सुद्धा एकदम बारीक जेवढं होईल ना डाळीला तर तेवढं बारीक करून घ्यायचं. आणि आपण ज्यामध्ये तांदूळ टाकले होते कुकरमध्ये तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये हे सुद्धा टाकून द्यायचं बरं का. बघा एकदम असं मस्तपैकी बारीक झालेलं आहे.
आणि आता काय करायचं मेन म्हणजे आता याला आहे ना हात घालायचं याच्यामध्ये आणि आता जेवढं फेटता येईल ना तेवढं याला फेटून घ्यायचं बरं का. याच्यामध्ये अशी हवा शिरली पाहिजे, त्याच्यामुळं एकदम मस्तपैकी फेटायचं, एकदम म्हणजे हलकं फुलकं होतं हे पीठ बघा, असं दोन्ही एकजीव होतात ना एकदम मस्तपैकी असे. त्याच्यामुळं याला एखादं 2 मिनटं तरी मस्तपैकी फेटून घ्यायचं. थोडासा हात दुखन पण हे नक्की करायचं बरं का, कारण की हे पीठ आणि तांदूळ एकदम असं मस्तपैकी एकत्र होऊन जातं ना, त्याच्यामुळे हे फेटून घेणं खूप गरजेचं आहे. तर बघा आता एकदम फेटल्याच्या नंतर ना असं भारी दिसतंय हे पीठ आपलं, एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कसलं भारी दिसतंय. तर आता याला काय करायचं माहिती आहे, याच्यावर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावायचं आणि आता याला आहे ना मस्त गरम जाग्यावर आहे ना, आता मी रात्री केलं होतं 9-10 वाजता हे बारीक केलेलं मी, तर सकाळी मी 10 वाजताच पाहिले डायरेक्टली, कारण की तुम्ही आधी केलं तरी चांगलं पीठ फर्मेंट होतंच आहे, पण मी जेव्हा मला बनवायचं होतं तेव्हा मी घेतलं. तर बघू शकता तुम्ही आपलं पीठ केवढं होतं आणि आता कसलं भारी आपलं पीठ एकदम मस्तपैकी भिजलेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती म्हणजे मस्तच एकदम झालेले आहे. याला खूप छान जाळी अशी पडलेली आहे पिठाला, एकदम फुलून उलून वरती आलेलं आहे. आणि आता पावसाचे दिवस आहेत सध्याला, तरीसुद्धा पीठ आपलं एकदम भारी म्हणजे भिजले गेलेलं आहे. तर आता बघा मी याला आहे ना एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते थोडंसं, कारण की जेव्हा आपल्याला जसं बनायचं आहे ना तेवढंच आपल्याला पिठामध्ये बाकीचं मीठ वगैरे ॲड करायचं आहे. त्याच्यामुळे एकदम सगळ्या पिठामध्ये मीठ वगैरे ॲड नाही करायचं. तर मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं जेवढं मला आता करायचं आहे तेवढं, आणि बाकी साईडला करून दिलं. आणि आता मला इथं इडली करायला मी लगेच आपले इडलीचे पात्र घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि आता त्याच्यावर आहे ना असं तेल लावून घ्यायचं बरं का. तेल लावणं पण गरजेचं आहे, नाही तर मग इडली काढताना ना अशी चिटकते बरं का. आता हे भांड्यावर सुद्धा अवलंबून असतं, स्टीलच्या भांड्याला पण निघून जातं, पण ॲल्युमिनियमच्या ना थोडंसं चिटकतं, त्याच्यामुळं तेल लावायचं. असं सगळ्या भांड्याला तेल लावून घेतलं का आपलं पीठ घ्यायचं काढून घेतलेलं, आणि आता त्याला आहे ना त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपण इथं दुसरं काही सुद्धा टाकायची गरज नाही बरं का, काहीच टाकायची गरज नाही. मीठ टाकायचं आणि हलकंसं पाणी टाकायचं वरनं परत, आणि आता याला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी कसं असतं, जास्त घट्ट पिठाची सुद्धा इडली मऊसूद बनत नाही, त्याच्यामुळे ना पाणी आपल्याला जसं आता तुम्ही व्हिडिओ मध्ये बघताय ना त्याप्रमाणे आपल्याला बॅटर रेडी पाहिजे. त्याच्यामुळे पाणी आपण काही टाकलंच पाहिजे असं पण नाही, पण आपण दळताना किती टाकतोय, सकाळी कसं होतंय त्याच्यानुसार पाणी टाकावं लागतं. व्हिडिओमध्ये दिसतंय ना त्याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी पाहिजे पाण्याची आपल्या पिठाची. त्याच्यामुळे जर पाण्याची आवश्यकता असेल तरच मिठाबरोबर पाणी टाकायचं, नाही तर काही प्रॉब्लेम नाही, नाही टाकलं तरी. फक्त एवढं पातळ आपलं पीठ पाहिजे इडलीचं. आता ह्या सगळ्या प्लेटमध्ये आपण आहे ना थोडं थोडं बॅटर टाकून घेऊया मस्तपैकी असं. आणि आता इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलं आणि खाली चिंच टाकली बरं का, कारण की मग नाही चिंच टाकली ना तर भांडं असं पूर्ण काळं पडतं. त्याच्यामुळे लिंबू, चिंच, काही पण आंबट वस्तू अशी टाकून द्यायची त्याच्यामध्ये. आणि आता ह्या प्लेट आपल्या याच्यावरती ठेवून द्यायच्या. तर माझ्या 3 प्लेट होत्या, मी एकाखाली एक ठेवून दिल्या. गॅस चालू करायचा आणि त्याच्यावर आहे ना हाय गॅसवर मस्तपैकी याला 15 मिनिटासाठी आहे ना स्टीम करून घ्यायचे बरं का. 15 मिनटं 14 मिनटं असं करून घ्या. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि याला खाली उतरून घ्यायचं. आता बघू शकता तुम्ही कसली भारी आपली इडली एकदम अशी मस्तपैकी फुगून वरती आलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदमच भारी झालेली आहे. तर तुम्ही हळूहळू काढा, खूप गरम असतं त्याच्यामुळं सगळ्या अशा काढून घेतल्या आणि नंतर आहे ना हलकासा असा पाण्याचा शिंतोडा मारायचा त्याच्यावर. हे पण खूप गरजेचं आहे. इडली एकदमच एकदम आरामशीर निघते. आपण हाताने सुद्धा काढली ना तरी सुद्धा निघते, पण मी इथं चमचने काढते. तुम्ही बघू शकता खाली थोडी सुद्धा चिटकली नाही, एकदम मस्तपैकी अशी इडली आपली तयार झालेली, एकदम हलकी फुलकी झालेली आहे. तर सगळ्या अशा काढून घ्यायच्या बरं का इडल्या. आणि पाणीचं कसं असतं माहिती, पाणी शिंपडलं ना तर थोडंसं त्याच्या साईड ढिल्लं होतं. तर जरी असलं तरी साऊथचे लोकंसुद्धा असेच करतात बरं का. इडली काढल्याच्या नंतर आहे ना थोडंसं पाणी शिंपतात त्याच्यावरती, त्याच्यामुळे तुम्ही हे सुद्धा नक्की करू शकता. जसं व्हिडिओमध्ये सांगितले ना त्या प्रकारे जर तुम्ही ह्या अशा इडल्या बनवून बघितल्या ना तर तुमच्यासुद्धा एकदम अशाच परफेक्ट इडल्या होणार. ओठाने सुद्धा खाता येतील एवढ्या मऊसूद झालेल्या आहेत बघा. कधी कधी काय होतं माहिती का, आपण कसं भिजायला टाकतो, कशात काय टाकतो याच्यावर सुद्धा खूप अवलंबून असतं. इडली ना अशी निब्बर होऊन जाते बघा, ती खायची इच्छा सुद्धा होत नाही. बऱ्याचदा सगळ्यांचं म्हणजे बऱ्यापैकी असंच बऱ्याच जणांचं होऊन जातं. माझं सुद्धा पहिलं असंच व्हायचं, त्याच्यामुळं सांगते तुम्हाला मी. पण मला परफेक्ट प्रमाण मिळालं, कशात काय टाकायचं हे कळालं, तर माझी सुद्धा आता परफेक्ट इडली होती. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जर केली ना तर तुमची सुद्धा इडली अशीच होणार. तर एक वेळेस नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची इडली कशी बनली म्हणून. तर भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.